सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे वैराग्य अवस्था स्वीकार केलेले सर्वज्ञ ज्ञानशक्ती स्वीकार केल्यानंतर मग स्वामींनी वैराग्य अवस्था उदास अवस्था पुन्मनी अवस्था स्वीकार केली श्रीमूर्तीवरील उदास स्वीकारिले म्हणजे व्यवस्थितपणा नीटनाटकेपणा ठेवायचा नाही अशी उदासीनता तशी स्वामींची अशी श्रीमूर्ती होती उदास असल्यामुळे कधी वाटेने चालायचे तर कधी वाट सोडून अरण्यामध्ये चालायचे आणि असे चालत असताना अंगावरील वस्त्रे कांटीला अडकायचे तरीही स्वामी ते काढत नसत वस्त्र फाटून कांटीलाच राहायचे असे सगळे वस्त्र कांटीला गुंतून गेले मग उघडीच श्रीमूर्त राहू लागली त्यामुळे स्वामींच्या हाताच्या दंडावर ती कांटे ओरबाडले जात त्यांच्यामुळे रक्त येत असे व ते थेंब श्रीमूर्तीवर वाळल्यामुळे लाल रत्नासारखी किंवा किंचित छटा असलेला पांढऱ्या मोती त्यासारखे किंवा निळ्या रंगाच्या रत्नासारखे जडलेले अतिशय शोभून दिसत किंवा अलंकार बनवण्यासाठी जसे बावीस कॅरेटचे सोने वापरतात तसे टीक म्हणजे सोन्याची आकडी करून त्यात रत्न दाबतात तसे श्रीमूर्तीवर रक्ताचे थे, थेंब दिसू लागले स्वामींचे केस काणत्या असणाऱ्या झाडांमध्ये फसून जायचे तेव्हा स्वामींना ते केस सोडवावयाची प्रवृत्ती नसल्यामुळे ते केस तुटून जात किंवा खाली तेथेच तसेच उभे राहत असत जेव्हा वारा येईल तेव्हाच ते उखलत असत किंवा एखादा रस्त्याने जाणारा काढून देईल तेव्हा स्वामी पुढे चालत असत अशा उघड्यात श्रीमतींनी खड्या गोट्यावर पाहून स्वीकारिला अशी विरक्त अवस्था स्वीकार करून बरेच दिवस पर्वतावर राहिले दंडवत प्रणाम या लेळेचा आदर्श आहे स्वामींनी जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीचा स्वीकार केला हे आपण पाहिले एवढेच नाही तर काठीला गुंतलेले केस किंवा कपडे काढले तर झाडाला दुःख होईल व त्याचे पाने गळून जातील एवढी सर्व प्राणी मात्रावर दया करणारा देव त्यांनीही वैराग्य करावे व आपले जीवन एक आदर्शवादी असावे आपल्यापासून प्रत्येकाने आपल्याकडे पाहिले तरी एक, एक आदर्श घेऊन स्वतः जीवनामध्ये उतरवावे अशी शिकवण दिली म्हणून तर सर्वज्ञांची प्रत्येक लेळा आपल्याला प्रत्येक वेळेस एक वेगळा आदर्श देऊन जाते देव एकच पणलेला अनेक आणि त्या प्रत्येक लेळेचा आदर्श जिज्ञासू वाचकांनी घ्यावा आपणही एक दिवस असेच वैराग्य करावे हाच आदर्श दंडवत प्रणाम आजच्या लेळेचे प्रश्न आहेत एक स्वामींच्या मूर्तीवरील रक्ताचे थेंब कसे दिसत होते दोन स्वामींनी कोणत्या अवस्थेचा स्वीकार केला तीन स्वामींचे केस व कपडे कुठे गुंतून जात असत चार स्वामींची ही लीळा आपल्याला कोणता आदर्श देते सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम